नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इतवारा पोलिसांनी एका युवकाकडून गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस पकडले. नांदेड क्राईम प्रतिनिधी. इतवारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हे शोध पथकाने मध्यरात्री 12 वाजता एका युवकाला पकडून त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आणि त्याच्या घरातून 3 तलवारी आणि एक खंजीर असा घातक हत्यारांचा साठा जप्त केला आहे. नांदेड शहरातील इतवारा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्री गस्त करत असताना 12 वाजेच्या सुमारास इस्लामपुरा भागात हे शेख इस्माईल शेख संदलजी हा आपल्यासोबत बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर इतवारा गुन्हे शोध पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्या तपासणीत त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस सापडले. सोबतच त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात 3 तलवारी आणि एक खंजीर असा घातक शस्त्रसाठा सापडला आहे. शेख इस्माईल शेख संदलजी याच्या विरुद्ध पोलिसांनी भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा क्रमांक 124/2024 दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, इतवारा विभागाचे पोलीस उपअधीक्षक सुशील कुमार नायक यांनी इतवारा पोलिसांचे या कार्यवाहीसाठी कौतुक केले आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. नांदेड क्राईम रिपोर्टर शाहरुख खामरसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.